अरे रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली.
उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून. आईचं रडवरी असतंय, गड्याला रडता येत नाही, पण आईला काय बी झालं की वा कोण रडा येतंय, बायाला लय लवकर रडा येतंय. आई रडती पदराला धरून, अग हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
अरे रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून. बापाला रडा येत नसतंय, कुठं तर कवलेला आडमुरी जाऊन डोळे पुसतोय बाप. चार माणसात रडाय गेलं तर बाकीचे म्हणतात काय बायावनी रडालाच म्हणतात, पण बापाचं दुःख हृदयात राहतंय, बापाला मोठ्यानं रडता येत नाही. म्हणून बाप कसा रडतोय?
म्हणून कसं म्हणा हो,
बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयाचं काळीज मला ग चाललं सोडून, हृदयाचं काळीज मला ग चाललं सोडून.
अरे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
आग रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली.
अरे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी उडून गेली.
भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा दादा रडतो गळ्यात पडून. लहानपणी आई बापाच्या घरी असल्यावर एकोण एकाला दगड घालत्यात, मारत्यात, झिंजा वडत्यात, किती बी मारामाऱ्या करत्यात. पण ज्या दिवशी बहिणीच्या डोसक्यावर अक्षदा पडल त्या दिवशी भावाला माया फुटते आहे. आणि भाऊ काय म्हणतोय, गळ्यात जाऊन पडतोय.
आहा, का म्हणतोय?
अरे काय म्हणतोय, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून येरमाळ्याच्या जत्रत. दादा रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बावली ग मला चालली सोडून, सोन्याची बावली ग मला चालली सोडून.
अरे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ए रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अरे ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. लहानपणापासून लेकीचा हट पुरवावं लागतंय, जी मागल ते द्यावं लागतंय. अठरा वर्षाच्या वयापासून आई बापापाशी लाड होत लेकीचा, काय म्हणेल ते द्यावं लागतंय, मागल ते द्यावं लागतंय. आणि एका दिवशी कुठली तर सूर्य बघून दुसऱ्याच्या हवाले करावं लागतंय. म्हणून काय म्हणतात, अगं ज्याची होती त्याला नेली, आजवर लावलेली माया न सारी वायाला गेली.
त्याला चालली.
अरे लावलेली माया सारी वायाला गेली.
अरे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ए रत्ना सारखी जतन केली, रत्ना सारखी जतन केली,
चिमणी माझी उडून गेली,
उडून गेली. चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली, चिमणे माझे उडून गेली.